मित्रांनो, बांधकाम कल्याणकारी मंडळाकडून बांधकाम कामगारांच्या पहिल्या दोन पाल्यांना तसेच बांधकाम कामगाराच्या पती किंवा पत्नी शिष्यवृत्ती दिली जाते. यामध्ये वैद्यकीय पदवी अभ्यासक्रमाकरिता दरवर्षी एक लाख रुपये शिष्यवृत्ती दिली जाते आणि अभियांत्रिकी पदवी अभ्यासक्रमाकरिता दरवर्षी साठ हजार रुपये शिष्यवृत्ती दिली जाते. या स्कॉलरशिप योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमचे बांधकाम कामगार म्हणून मंडळाकडे नोंदणी असली पाहिजे, तसेच बांधकामवरची नोंदणी सक्रिय म्हणजेच नोंदणी ऑनलाईन रिन्युअल केली असली पाहिजे, तरच तुम्हाला या स्कॉलरशिप योजनेचा लाभ घेता येतो. या योजनेचा लाभ घेण्यासाठी चालू वर्षाचे बोनाफाईड प्रमाणपत्र, महाविद्यालयाचे ओळखपत्र, पाल्याचे पती किंवा पत्नीचे आधार कार्ड, रेशन कार्ड, अर्जदाराच्या बँक पासबुकची झेरॉक्स इत्यादी मंडळाच्या आवश्यकतेनुसार कागदपत्रे लागतात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही मंडळाच्या तालुका सुविधा केंद्रामध्ये जाऊन स्कॉलरशिपचा फॉर्म भरू शकता. आता वैद्यकीय पदवी आणि अभियांत्रिकी पदवी अभ्यासक्रमाकरिता स्कॉलरशिपचा लाभ घेण्यासाठी कोण अर्ज करू शकतात या ठिकाणी तुम्ही ही लिस्ट पाहू शकता. यामध्ये अभियांत्रिकी पदवी अभ्यासक्रमाकरिता computer science, environmental engineering, electronics and telecommunication engineering, aerospace engineering, civil engineering, mechanical, I T, marine, chemical, biotechnology, agriculture and food engineering, त्यानंतर automobile engineering, textile engineering, industrial engineering, petroleum engineering, industrial production engineering, electrical engineering, computer engineering इत्यादी. यानंतर वैद्यकीय पदवी अभ्यासक्रमाकरिता यामध्ये M B B S, B D S, B M S, B H M S, B Path, B P T, bachelor of veterinary science, B N Y S, B S M S इत्यादी या कॅटेगरीतील लोक या शिष्यवृत्तीसाठी अप्लाय करू शकतात.